पहिल्यांदा आला का?
हां?
इंटरव्ह्यूला पहिल्यांदा आला का?
हो.
एवढा काय घाबरलाय?
नेक्स्ट.
जा, बोलवलं तुला. All the best.
Thank you.
काय रे, इंटरव्ह्यूला आला होता का?
तुम्हाला कसं काय समजलं?
4 वर्ष झाले धंदा करून, लोकांचे चेहरे पाहून सांगू शकतो मी इंटरव्ह्यू कसा झाला. काय मग, लागला का job?
Mister Kunal, right?
Yes sir.
See Mister Kunal, the problem is तुमच्या स्किल सेट आमच्या कंपनीच्या रिक्वायरमेंटशी मॅच नाही होत. We appreciate your time and interest in the position. Thank you.
कळवतील असं म्हणाले.
<laughs> बाबा, मी पण तिथे इंटरव्ह्यू दिला होता. 12,000 पेमेंट सांगितलं होतं मला तिथं. 12,000 रुपये रेंट भरतो मी इथं.
आता हे काय नवीन?
<laughs> आज ना गंगेवर बाबा भेटला होता, त्यांनी सांगितलं उलट लटकले ना दारू सुटते.
बर.
काय रे, इंटरव्ह्यू कसा गेला?
तर इंटरव्ह्यूवर म्हणाले, "You are Mister Kunal, right?" I said, "Yes." "Oh, I see. You are a very good candidate. You would be a great asset for our company. But regarding your salary expectations, we can't afford to have you right now."
ए बाबा, घेतला का नाही ते सांग ना.
घेतला ना, चांगलाच घेतला.
<laughs> म्हणजे सेंचुरीला 3 रिजेक्शन बाकी आहेत.
ऐका रे, आज ना आपल्यामधनं कोणाला तरी जॉब नक्की लागणार आहे. आणि हा, माझं तर फिक्स आहे, तुम्ही तुमचं बघून घ्या.
हे जॉब एक तुम्हीच करा. माझ्या तर पप्पांचा बिझनेस आहे, मी तोच सांभाळणार.
यार माझी तर वाटच लागले यार. शर्ट हे कोण आहे? तुझे इंटरव्ह्यू झाल्यावर मला शर्ट दे. हा.
आणि जर यावेळेस इंटरव्ह्यू नाही निघाला ना तर नाव बदलून टाका माझं. चल बॅग दे.
मला इंटरव्ह्यूसाठी घालायला शर्ट पण नाही.
लय बोर होतंय यार. एक काम करतो, मी पण एक इंटरव्ह्यू देतो. ए थांबा रे, आलो शर्ट घालून.
माझं तर ठीक आहे, पण तुम्ही का बरं उदास आहे?
प्लेसमेंट झालं माझं.
यार, माझी पण प्लेसमेंट झाली.
मग रे?
मग काय प्रॉब्लेम आहे?
काय नाही, न्यूजपेपर वाचला, त्याच्यामध्ये समजलं दारूचे रेट वाढणार आहेत.
अरे याच रे.
याला आणणार रे. ऋत्विक, तुला एक सांगतो, नशीब आहे ना नशीब, लय गांडू गोष्ट आहे. ज्याला जे पाहिजे असतं ना ते त्याला देतच नाही.
तुला माहिती प्रॉब्लेम काय आहे?
काय?
तू ना नुसतं नोकरी शोधतोय.
मग काय करू? नाही, एक काम करतो, तुझ्यासारखा फोन घेतो आणि दिवसभर रील बघत बसतो.
अरे नाही रे, कशी करायची ते सांगतो.
कशी?
तुला माहिती आहे का, तू जॉबच चुकीचं शोधतोय.
काय?
नाही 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 नाही, तू शिक्षणच चुकीचं करतोय.
अरे का?
तुला माहित तुला काय आवडतं?
बस म्हणजे आता मी चुकीचा अभ्यास करतोय असं म्हणायचं का तुला? हा, असं म्हणायचंय?
हेच हेच कारण, हेच कारण.
ए नाही, असं काही नाही. आणि आमच्यामध्ये असं कोणी का कोर्स करतही नाही असा. तसे घरचे काही करू नाही देणार.
माझ्या फालतू गोष्टींसाठी वेळ नाही माझ्याकडे. लवकर एखादा जॉब बघतो आणि सेटल होऊन जातो. घरच्यांना आहे ना खूप अपेक्षा आहे माहिती आहे का माझ्याकडनं, खूप. म्हणजे आता वडिलांनी घेतलेलं कर्ज तेही मलाच फेडायचं. म्हणजे घरच्यांचे स्वप्न, फोर व्हीलर घ्यायची, घर घ्यायचंय. म्हणजे अरे तुला सांगतो, तुझ्या एवढं सोपं नाही आहे मला. म्हणजे याचाही समजू शकतो की हा चला हा तर गेलेलाच आहे बा, याच्याकडनं कोणा एक्सपेक्टेशनच नाही, एक्सपेक्टेशनच नाही. पण माझं नाही ना रे तसं. मिडल क्लास माणसाला ना कोणीच समजत नाही माहिती आहे का, कोणीच समजत नाही.
ठीक आहे, मग तू प्लेसमेंट का नाही घेतली कॉलेज?
तसं नाही रे, अरे खूप कमी ऑफर करत होते ते. एवढा शिकलोय, काय 20-30 हजाराची नोकरी करू का? हा ऋतिक
हा.
नाही, आता 10,000ची जरी नोकरी दिली ना कोणी तरी करून घेईल बरं का. अरे बॅलन्सला पण पैसे नाहीये, दारूमुळेच सगळे पैसे संपले माझे.
अरे हा रे, सगळं ठीक होईल.
काय रे ऋत्विक कुठे गेला?
घरून अर्जंट कॉल आला होता, घाईघाईत निघून गेला.
घाई घाईत म्हणजे तू विचारला नाही का त्याला काय झालं?
काय नाही सांगितलं, तो घाईघाईत निघून गेला.
कसा आहेस?
मी मस्तच, तू सांग.
खोटं नको बोलू माझ्याशी, मी चांगलंच ओळखते तुला. नाही झाला इंटरव्ह्यू?
नाही. घरचा काय स्टेटस?
स्थळ आलं होतं बघायला, पण नाही सांगितलं. हे पैसे ठेव, काळजी नको करूस, मी आहे तुझ्यासोबत.
काय काय झालं? आणि चेहरा का बरं उतरलाय तुझा?
संपलं रे सर्व.
काय रे, काय झालं?
पप्पांना बिझनेसमध्ये खूप मोठा लॉस झाला, त्याच्यामुळे त्यांना हार्ट अटॅक आला.
काय?
म्हणून त्या दिवशी मला त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला जावं लागलं. संपलं रे सर्व.
ए ए ऋत्विक, अरे तू टेन्शन नको घेऊ, आम्ही आहोत इथे.
ए, काळजी नको करू,
संपलं रे सर्व.
काळजी नको करू.
अरे हे बघ, आम्ही आहोत इथे, तू टेन्शन नको घेऊ.
कुणाल, कुणाल, अरे कुणाल,
बोल ना.
काय बोलू? हे असं वर करणं अवघड झालंय मला.
काय कसं अवघड झालं?
हेच आपलं रिलेशन. घरच्यांना कसं कन्व्हिन्स करू, काय सांगू?
घरच्यांशी बोलतो तुझ्या.
हा हा, बोल बोल. काय सांगणार आहे माझ्या घरी की तू बेरोजगार आहे असं? अरे घरचे बाहेर काढतील तुला घराच्या.
रे तो लिमिट क्रॉस नको करू.
माय लिमिट? माझ्या पार्टनरची भविष्याची चिंता करते म्हणजे मी लिमिट्स क्रॉस करतेय?
अरे मग काय करू सांग ना, काय करू मी?
अरे, उद्या आमच्या ऑफिसला ये, रेफरल देऊन ठेवलं तुझं, बघू काहीतरी.
अरे हा रे, सगळं ठीक होईल.
काय ठीक होणार आहे? सांग ना, काय ठीक होणार आहे? अरे 2 वर्षापासून प्लेसमेंटलाच बसतोय मी. कधी कोडिंग राऊंड क्लिअर नाही होत, कधी इंटरव्ह्यूमध्ये रिजेक्ट करतात, कधी तर ॲप्टिट्यूडच निघत नाही. अरे ॲप्टिट्यूड! आणि त्याच्यात पण यांचे वेगळेच नखरे. ही टेक्नॉलॉजी आली पाहिजे, ती टेक्नॉलॉजी आली पाहिजे. अरे माणसाने करायचं तर करायचं काय? अरे अपकमिंग ऑपॉर्च्युनिटी विचारायला पण लाज वाटते माहिती आहे का आता? तुला माहित? घरून ना आई रोज कॉल करते, लागली का नोकरी असं विचारते. काय सांगू तिला? अरे आता आहे ना त्यांच्याकडे पैसे मागायला पण लाज वाटते माहिती का? अरे काहीच समजत नाही काय करू ते. मोकळा. मला वाटलं बेरोजगारी खरी अडचण आहे. मला वाटलं मी जर या गोष्टींपासून पळत राहिलो तर मनाला शांती भेटेल. पण मग या सगळ्या गोष्टींना नकारताना कळालं मी फक्त पूर्णत्वाच्या मागे धावत होतो. But this is a paradox. हाच आयुष्याचा भोवंड आहे आणि हा गुंता आपल्याला मिळूनच सोडवावा लागेल. मी असं नाही म्हणणार की ज्याला जी गोष्ट आवडते त्याने तीच गोष्ट करावी. जी गोष्ट डोळ्यासमोर आहे ती आत्मसात करावी. त्यात काहीतरी नवीन आपलं शोधावं. रितू, मला आता कळतं, प्रश्न पैशांचा किंवा इंटरेस्टचा कधीच नव्हता. प्रश्न होता त्या अडचणींना सामोरं जाण्याचा. प्रश्न होता नाती जपण्याचा, दृष्टिकोन जगाला बघण्याचा.